भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आता दुसरा अध्याय सुरू झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. पाकिस्ताननं पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला केला, यामध्ये भारताचे निष्पाप लोक मारले गेलेत. त्याच्यानंतर जवळपास बारा ते चौदा दिवसांनी पाकिस्तानमध्ये जे दहशतवादी तळ आहे या ठिकाणी पाकिस भारतानं पाकिस्तानमधल्या या दहशतवादी तळांवर हल्ला केला. या ठिकाणी कुठल्याही आस्थापना असतील किंवा सरकारी इमारती असतील या ठिकाणी नुकसान पोहोचवलं नाही. फक्त जे दहशतवादी तळ या ठिकाणी होते त्या ठिकाणी नऊ ठिकाणी हल्ले केले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच पाकिस्ताननं भारताच्या जवळपास पंधरा शहरांवर जिथं मिलिटरी बेस कॅम्प आहे त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी जवळपास पंधरा ठिकाणी त्यांना हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी भारतानं त्यांचे जे हल्ले आहेत ते परतवून लावले. पाकिस्तानचे जे मिसाईल होते ते भारतामध्ये घुसण्या अगोदरच भारतीय एअर डिफेन्स सिस्टमनं ते निकामी केले किंवा त्या ठिकाणी ते पाडले. त्याच्यानंतर या ठिकाणी आठ आणि मे आठ आणि नऊ मेच्या मध्यरात्री पाकिस्ताननं जे पश्चिम सरहद आहे या ठिकाणी राजस्थान, पंजाब, गुजरात आणि जम्मू काश्मीरच्या या पश्चिम किनारपट्टी सर भागा सरहदमध्ये हल्ले करण्याचे या ठिकाणी प्रयत्न केलं आणि या ठिकाणी त्यांनी हल्ला केला. पाकिस्तानकडून भारतातल्या जम्मू आणि काश्मीर राज्य असेल, राजस्थान, पंजाब या राज्यातील काही ठिकाणी ड्रोन आणि मिसाईल टार्गेटेड करण्याचं काम केलं गेलं, पण भारताच्या एअर डिफेन्स सिस्टमनं पाकिस्तानचे हे सगळे हल्ले नाकाम केले. भारतानं पाकिस्तानचे तब्बल पन्नास पेक्षा जास्त जे ड्रोन होते ते नाकाम केले आणि जास्त जे काही ड्रोन होते ते टिपून उडवले. तर पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी भारतानं थेट पाकिस्तानच्या मुख्य भूमीत सुद्धा घुसून या ठिकाणी रात्री हल्ला केला आहे. लाहोर असेल, कराची असेल या ठिकाणी पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद पर्यंत पोहोचून सुद्धा जोरदार हल्ला केलाय. त्यामुळे पाकिस्तानची युद्धाची खुमखुमी भारतानं चांगलीच जिरवली. आणि गुरुवारी रात्री नक्की काय घडलं, भारतानं पाकिस्तानचा हल्ला कसा परतवून लावला आणि त्याला भारतानं कसं चोख प्रत्युत्तर दिलं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहता DC MARATHI. पाकिस्तानने हमास स्टाईलने हल्ले केल्यानंतर भारताने त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानने काल रात्री जवळपास पन्नास पेक्षा जास्त ड्रोन जे होते ते पाकिस्तानचे भारतानं या ठिकाणी खाली पाडलेत आणि भारताच्या या ठिकाणी कुठेही त्याचं नुकसान किंवा इंजरी भारतामधल्या कोणत्याही एअर सिस्टमला किंवा जीवितहानी याच्यात झाली असं अजूनपर्यंत तरी कळालेलं नाही. एन I A या संरक्षण सूत्राच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार काल रात्री नियंत्रण रेषा एल ओ सी आणि आंतरराष्ट्रीय सीमा आय बी वर विविध ठिकाणी पाकिस्तानने झुंड ड्रोन पाठवण्याचे अयशस्वी प्रयत्न केले. तेव्हा उधमपूर असेल, सांबा, जम्मू, अनखूर, नगरगोटा आणि पठाणकोट या भागात भारतीय लष्कराच्या हवाई संरक्षण युनिटने मोठ्या प्रमाणामध्ये काउंटर ड्रोन ऑपरेशन करत कारवाईत एल सेव्हन्टीन तोफा असेल किंवा Zu twenty three M M Skylis प्रणाली किंवा इतर प्रगत काउंटर युएस उपकरणाचा व्याप व्यापक वापर करत, ज्यामुळे हवाई धोक्याचा सामना करण्यासाठी सैन्याची मजबूत क्षमता या ठिकाणी दिसून आली असं वृत्तात म्हटलेलं आहे. त्यानंतर भारतीय लष्कराने म्हटलं आहे की पाकिस्तानी सशस्त्र दलांनी आठ आणि मे नऊ मेच्या मध्यरात्री संपूर्ण पश्चिम सीमेवर ड्रोन आणि इतर सशस्त्र सामग्रीचा वापर करून अनेक हल्ले केले. जम्मू आणि काश्मीरमधील नियंत्रण रेषेजवळ पाकिस्तानी सैन्याने अनेक वेळा शस्त्रसंधीचं या ठिकाणी उल्लंघन केलं. ड्रोन मधले त्यांचे जे ड्रोन होते पाकिस्तानचे ते भारताने प्रभावीपणे परतवून लावण्यात भारतीय सैन्याला यश आलं आणि यामध्ये त्यांच्या सीव्हीआयएनना सुद्धा योग्य प्रकारे उत्तर देण्यात आलं. पाकिस्तानने भारताचे जवळपास दहा ते अकरा शहर होते, जम्मू, आर एस पुरा, सांबा, आर्या, अनखूर, तंग तंगधार, केरन, कर्नह, पठाणकोट, पोखरण, जैसलमेर या सर्व क्षेत्रामध्ये पाकने हल्ला करण्याचा रात्री प्रयत्न केला. पण ब्लॅकआउट करून भारतातर्फे जलद लष्करी कारवाई करत या सर्व हल्ल्याला भारतानं प्रत्युत्तर देत त्यांचे हल्ले त्या ठिकाणी त्यांचा हल्ल्याचा डाव हा हाणून पाडला. आणि पाक भारतानं सुद्धा मग त्यांनी हल्ले केल्याच्या नंतर जवळपास रात्री बारा साडेबाराच्या नंतर हल्ले करण्यास सुरुवात केली आणि भारताने सुद्धा पाकिस्तानमधले जे शहर होते त्या ठिकाणी हल्ले करायला सुरुवात केली. त्याचा बिमोड करत लष्कराने केला आणि एकाच रात्रीत भारताने पाकिस्तानला आपले लष्करी सामर्थ्य जे आहे ते दाखवून दिलं. त्यानंतर लाहोर जवळील पाकिस्तान हवाई तळावर सुद्धा भारताने हल्ला केला. पीओके मध्ये तीन दहशतवादी लॉन्च पॅड सुद्धा रात्री नष्ट करण्यात आले आणि लाहोरची जी संरक्षण यंत्रणा होती, एअर डिफेन्स सिस्टम पाकिस्तानची, ती सुद्धा रात्री पुन्हा एकदा नष्ट करण्यात आली. आणि यासोबतच भारतीय नौदल जे होतं त्याने सुद्धा कराची बंदरावर हल्ला करत पाकिस्तानमधलं कराची बंदर जे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये या ठिकाणी हल्ला करण्यात आला होता, त्यानंतर दुसऱ्यांदा आता दोन हजार पंचवीस रात्री या ठिकाणी कराची बंदरावर हल्ला करण्यात आला. पाकिस्तानच्या नौसेनेने पाकिस्तान <clears throat> भारतीय नौसेनेने पाकिस्तानच्या कराची बंदराला नेस्तानाबूत केलं. जेथून हल्ला करणार आणि ज्या यंत्रणेचा वापर करणार त्यावरच भारताने या ठिकाणी घाव घातला, त्या ठिकाणी थेट हल्ला केला. आणि भारतीय विक्रांतने पाकिस्तानला लष्करी सामर्थ्य दाखवत सागरी क्षेत्रातही आपलं वर्चस्व असल्याचं यामुळे सिद्ध झालं आहे. आता भारताने पुढचे टार्गेट रावळपिंडी असल्याचं one India Hindi one India हिंदीच्या वृत्तामध्ये या ठिकाणी म्हटलेलं आहे. जैसलमेरमधील रामगड येथील बीएसएफ कॅम्पवर पहाटे सकाळी पहाटे चार साडेचार ते साडेपाच वाजेपर्यंत ड्रोन हल्ला करण्याचा आणखी एक प्रयत्न पाकिस्तानने केला. मात्र हा प्रयत्न सुद्धा हवाई संरक्षण यंत्रणेने हाणून पाडला. नंतर भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर हिमाचल प्रदेशमधील उना येथे आज शाळा आणि जे कॉलेजेस असणार आहे हे बंद असणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. किंबहुना देशातील इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा आजची जी आहे ती सुट्टी पश्चिम किनारपट्टी भागामध्ये करण्यात आली आहे. भारतीय नौदलाकडून अतिशय महत्त्वपूर्ण सूचना देत खबरदारीचा इशारा सुद्धा या ठिकाणी सीमावर्ती भागातील नागरिकांनी घेण्याच्या या ठिकाणी देण्यात आलेला आहे.